इथं काही प्रकार घडलेला नाही आहे एकदम शांततेत म मतदान झालेलं आहे आणि पोलीस प्रशासन असतील त्यांनी आम्हाला चांगलं मदत केलेली देईल प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला आणि मतदाराला असा कोणत्याही प्रकारचा वाद झालेला नाही शांततेत मतदान पार पडलं या बूथवर अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं आणि असा कोणताही वाद वगैरे झाला नाही आहे थोडे असे सिनियर लोक होते त्यांना घेऊन जायचं त्यांच्यात असं शंकाली त्यांना मतदान करून घेत आहे पण तसं काही झालेलं नाहीये आता इथं सोय नव्हती थोडीशी व्हील चेअर नव्हती तर ते वृद्ध व्यक्ती होते त्यांना घेऊन जात होते प्रत्येक पक्षाचा वाटत होता बा याला घेऊन जायला मदत करा पण असं काही झालेलं नाहीये नाही नाही असं काही नाही विरोध त्यांचं चुकीचं आहे विरोधकांनी त्यांनी पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे विरोधकांनी जे त्यांचा खोटा आरोप येते तेव्हा पोलिसवाल्या नाही पोलिसांनी त्यांची बाजू चांगली मांडलेली आहे पोलिसांनी मदत केलेली आहे पण प्रकारचा वादविवाद काही घडू नये म्हणून त्यांचं काम आहे पोलिसांचं त्यांचं कर्तव्य होतं पण त्यांनी काही दाब वगैरे हो टाकलेला नाहीये त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे हे बघा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढ लड़ जी लढाई होती सर्वप्रथम मी आंबेड शहरातल्या प्रत्येक नागरिकांचा आभार व्यक्त करू इच्छितो की ह्या धनशक्तीच्या जोरावर मास्तावलेल्या पुढाऱ्यांच्या सत्ताच्या जीवावर मस्ती आलेल्या पुढाऱ्यांच्या विरोधात अंबड शहराचे नागरिक आज एकवटले नागरिकांनी एकवटून मतदान केलं आणि ती पायाखालची वाळू घसरल्यानंतर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार यांना पोलिसांच्या हाताने मारहाण करण्याचा प्रकार या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी त्या सगळ्यांनी केला त्याच्यानंतर इथेसुद्धा पदा पोलिसांना पुढे करून पोलिसांचा बळाचा गैरवापर करत माझ्यासोबत सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली मला लोटलाट केली ढकलण्याचा प्रकार केला आणि हे सगळे पोलिसवाले जे आहेत हे सत्ताधारी सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे दलाल म्हणून काम करतात ते प्रचंड दलालगिरी पोलीस प्रशासनाने ला लावलेली आहे आणि पोलिस प्रशासनाने आज नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी पोलिस प्रशासनाने काम केलेलं आहे नेमका हा प्रकार काय होता देखा देखा एक वयस्कर मतदाराला एक त्यांचा घरातला नातू मतदान मतदान करायला घेऊन जात होता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी त्या ना, त्यांच्या नातूवाला घाण शिव्या दिल्या शिव्या दिल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं शिव्या द्यायचा तुला अधिकार नाही शिव्या द्यायचा काय संबंध त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आमच्या अंगावर धावून आली आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला लोटलाट केली पोलीस प्रशासन म्हणण्यापेक्षा घोडके पीआय जे आहेत घोडके पीआयने लोटलाट केली आणि हे सगळे सत्ताधारी पोलीस सत्ताधारी पदाधिकाऱ्यांची हे दलाल आहेत अंबड शहरामध्ये हप्तेखोरी वसुली करणारे हे लोक आहेत वैयक्तिक वाद आहे माझा माझा व्यक्तिगत मुळीच वाद नाही आहे परंतु ज्या प्रकारे त्यांनी आज सगळा त्यांचं चित्र दाखवलं हे अत्यंत भयावह आहे हे लोकशाहीला मारक नाहीये हे लोकशाही आज अंबड शहरामध्ये कुठंच जिवंत राहिलेलं नाहीये हे निवडणूक फेर नव्हतं हे पूर्णपणे प्रभाग क्रमांक आठच्या बूथ क्रमांक तीन मध्ये गायकवाड नावाचा केंद्र अध्यक्ष होता ते मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं एक महिला मतदान करत होती आणि केंद्र अध्यक्षांनी त्या काउंटरच्या वरून वरून हात घालून तिचं बटन दाबलं प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रकार घडला म्हणजे ही मी तुम्ही तक्रार वगैरे करणार हो निश्चित आम्ही निवडणूक आयोगाकडे सगळ्या प्रकारे तयार तक्रार करणार आहोत आम्ही एस पी कडे बी जाणार आहोत राज्य निवडणूक आयोगाकडे बी आम्ही या सगळ्या गोष्टी तक्रार करणार आहोत अजून एक प्रकार घडला प्रभाग क्रमांक एक मध्ये शिंदे नावाचा एक मुलगा होता तो मतदान करण्यासाठी आला असता त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालेलं होतं एक सुशिक्षित तरुण मतदार मतदान करायला आला त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालं प्रभाग क्रमांक एक मध्ये